Tapase Chincholi विविध कार्यकारी सोसायटीची शंभर टक्के वसुली. लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक लामजना यांच्या वतीनं chairman Mahesh Patil, vice chairman Suraj Mule, secretary Rafiq Shaikh यांचा करण्यात आला सत्कार. औसा तालुक्यातील लामजना jilha bank शाखेत अंतर्गत tapase Chincholi गाडवेवाडी लाडवाडी विविध विकास कार्यकारी सोसायटीनं गेल्या कित्येक वर्षापासूनची परंपरा जपत याही वर्षी सोसायटीने शंभर टक्के कर्ज वसुली केली आहे. आज लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक लामजना यांच्या वतीनं chairman Mahesh Patil, vice chairman Suraj Mule, secretary Rafiq Shaikh यांचा सत्कार करण्यात आला. तसेच tapase चिंचोलीचे शेषराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या कित्येक वर्षापासून tapase Chincholi गाडवेवाडी विविध कार्यकारी सोसायटीची शंभर टक्के कर्ज वसुली होत असल्यानं आज सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होतोय. यावेळी औसा तालुका field officer Bhatkar, G R शाखा तपासणीस पांढरे, एस एस शाखा तपासणीस कोळपेसाहेब, लामजना शाखा व्यवस्थापक मधुकर शिंदे, कॅशियर वाघमारे, लिपिक राऊत, उचका दावतपूर सोसायटीचे chairman Madhukar Landge, Lamjana chairman Narayan Das Bajaj, secretary Datta Gore, secretary Bankar, secretary Chille, Ajit Sonawane, Venkat Sonawane, Shivprasad Birajdar, Sudhakar Gadve, Nilkanth Gadve, Nilkanth Ghule, Yuvraj Kamble, Devanand Patil, Babuswami Madhav Gurav यांच्यासह लामजना जिल्हा मध्यवर्ती बँकेचे कर्मचारी, सोसायटीचे सर्व संचालक, tapase Chincholi गाडवेवाडी लाडवाडी गाडवेवाडी तांडा, तळणी तांडा येथील शेतकरी सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, लातूर.
Loknayak news.